लग रहा है?
हाँ.
कमेंट में बताइए.
क्या?
मेरा ये चोटी कैसे लग रहा है, कमेंट में बताइए.
आपको कमेंट पढ़ना आता है क्या?
नहीं.
नहीं आता. <laughs> तो क्या कमेंट में लिखेंगे वो लोग?
मुझे नहीं आता कमेंट.
कमेंट पढ़ना नहीं आता तो क्या लिखेंगे?
जय श्री राम.
अरे वाह वाह, दे ताली. जय श्री राम. वेरी गुड बेटा. और और?
जय स्वामी समर्थ.
अरे वाह वाह वाह, दे ताली. वाह वाह, गुड गर्ल, गुड गर्ल.
और पता है क्या लिखूंगी मैं?
और क्या?
गणपति बाप्पा मोरया.
हाँ.
गणपति बाप्पा ललिता ललिता पवार मोरया.
हे.
गणपति.
लाडो, ऐसे नहीं बोलते. हाँ, भगवान का नाम ले रही हूँ ना आप, बाप्पा का नाम ले रही हूँ ना, मेरा नाम ऐसे नहीं बोलने का. अब रेडी होने वाली है.
और मैं
है ना, पढ़ाई करेगी.
और मैं ना और मैं ना आपका ना एक और नाम लिखूंगी.
क्या नाम मेरा रखूंगी?
ललिता पवार.
है. चलिए आइए, आपको ठीक तैयार करती हूँ मैं. आइए, आपको मेकअप करती हूँ.
और आ- दोस्तों, आपको भी मेरा वीडियो पसंद आया तो फिर मिलते हैं, बाय.
आपको रेडी कर देती हूँ मैं. हाँ, क्या हो गया? कैसे खून आया? कांच को नहीं हाथ लगाना चाहिए था आपको. हटिए. अगं, तर काचला प- काच तुटेल तिथं तिने हात लावला. दिखाओ कहाँ पे आ गए?
ये गाड़ी टूट गया.
हाँ.
ये गाड़ी टूट
आपको मना किया है मैंने इससे हाथ लगाने के लिए ना बेटा.
ये किसने तोड़ा?
ये टूट गया था, सामान आया तब.
दादी, नहीं.
दिखाइए मुझे, दिखाइए, कहाँ पे चोट आई, दिखाइए, कहाँ पे आया चोट?
नहीं नहीं नहीं.
मैं जब मैं खाना खा रही थी बेटा, क्या आपने कर दिया?
नहीं नहीं.
चलिए, मैं हल्दी लगाती हूँ, चलिए.
नहीं नहीं नहीं.
क्या है? ओ, <laughs> क्या है आज? रोज डे कल था कि आज है? <laughs> काय हिचे पप्पा पण ना. बघू. अग बाई, लाडो के लिए रोज डे. ये पापा भेजे आपके लिए बेटा.
Thank you पापा, बहुत अच्छा. आप मुझे डांटती हो.
क्या?
अब अब खराब, आप मुझे डांटती हो.
अच्छा, पापा अच्छे हे. हा, एवढं त- सगळं आई करती. खाणं क- खाऊ पिऊ घालायचं, शाळेत पाठवायचं, सगळं आई करती आणि बाप चांगला आहे. बघ की.
देखो यहाँ पे.
एक फूल पाठवलं तर लगेच बाप चांगला आहे माझा, तू नाही चांगली.
यहाँ पे ना ऐसे शेप का दिल वाला.
हाँ, ये पापा भेजे. इसको तोड़ना नहीं. हाँ, ये पापा ने आपके लिए भेजा है, तोड़ना नहीं इसे, ठीक है?
मैं इसके साथ जब लात तब इसको ही इस, इसको ही साथ के सोऊंगी.
इसको साथ में लेके सोएगी? अगो भाई, इसको लेके सोएगी साथ में. <laughs> आता रात्री.
आज मुझे ये सरप्राइज कभी नहीं मिला दुनिया में.
क्या?
आज मुझे ये सरप्राइज कभी नहीं मिला दुनिया में.
अच्छा, ऐसा सरप्राइज कभी नहीं मिला?
हाँ.
ओ, ऐसा सरप्राइज कभी नहीं मिला. <laughs>
क्या है इसमें? आह, ये क्या है?
ओ,
चलो देखती हूँ खोल के.
क्या है? खोलिए ना.
आ, ये क्या?
क्या है?
इसको ये ब्लैक ब्लैक क्या है?
वो नहीं है, ये है. आओ, अंगूठी भेजा है पापा ने आपके लिए.
एक और अंगूठी.
एक तो भेजिए, एक और कहा, एक ही तो है, चांदी की है वो.
मुझे लगा था.
हा डे टू आहे, दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आणि कालचा व्हिडिओ हा लाडूचा बघितला ना, तो पहिल्या दिवशीचा व्हिडिओ आहे. दोन व्हिडिओ मी एकत्र केले आहे. आणि आज बहीण आली होती, आपलं असं सहज आली होती, तर दिवसभर आपल्या गप्पा वगैरे मारल्या आणि संध्याकाळी सहा वाजता ते रिटर्न गेले. त्यांनी काही जेवण वगैरे पण नाही केलं. अचानकच आले त्याच्या चक्करला, कुठेतरी बाहेर गेले होते, तर तसंच मग माझ्याकडे चक्कर मारायला आली. तर आई पण इकडे बसली आहे माझ्या शेजारी. मग आम्ही गप्पा वगैरे केल्या इकडच्या तिकडच्या. मग ते विचारलं त्यांनी की तुझे मिस्टर कधी येणार आहे, काय येणार आहे. माझ्या मिस्टरांना व्हिडिओ कॉल लावला, त्यांच्याशी गप्पा मारल्या. मग चहा वगैरे केला, चहा पिले आमचे दाजी. बहीण म्हटली मला काही नको, मी जेवण करून आले आहे. दाजींसाठी चहा बनवला आणि चहा वगैरे घेतला त्यांनी. मग असंच थोडंफार इकडे तिकडे टाईमपास केला आणि मग ते संध्याकाळी गेले. मग तर इकडे बसले आहे आई व बहीण गप्पा मारत. <laughs> ते निघाले आहेत. तर इकडे आपली राडो रडती आहे, मला पण जायचं, मला पण जायचं <laughs> म्हणून ते हसताय. त्यांना जाऊन देत नव्हती लाडो, थांबा म्हणतीये. तिला पण घरात एकटं एकटं वाटते ना, बरेच दिवस झाले तिचे पप्पा नाही आहे. तर मग ते निघाले आहेत आणि गेलेत ते. मग हॅलो, आहेत का व्हिडिओमध्ये? आहे ना? तर पूर्ण ब्लॉग तुम्ही बघितलाच आहे. तर आता मी तुमच्याशी बोलते आणि बरेच दिवस झाले मोठा व्हिडिओ काय आलेला नाही आहे. तर ॲक्च्युली काय आहे ना, घ म्हणजे डोक्यात खूप सारं टेन्शन आहे माझा. म्हणजे इकडनं मिस्टरांचं टेन्शन, तिकडनं माझ्या मुलाचं टेन्शन. विराज मला खूपच टेन्शन देतो आहे विराज मला. आता विराज हा व्हिडिओ बघत पण असेल. तर परवा मी त्याला खूपच बडबड केली विराजला, ते सांगते मी पुढे काय झालं. आणि इकडे माझ्या मिस्टरांचाही फोन, त्यांनीही काय काही अचानकच काहीही निर्णय घ्यायचे, म्हणजे मला काही विचारत नाही, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे.
तर ते काय असं म्हणजे डोक्यात काही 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 विचार असले ना तर मग सुचत नाही माणसाला काय बोलावा, काय तुम्हाला सांगावा, असं हे होतं माणसाला नाही का. तर म्हटलं चला आज खूप दिवस झाले व्हिडिओ बनवले नाही आणि बरेचसे कमेंट पण आले की ताई व्हिडिओ काय येत नाही आहे. <laughs> तर सांगते, ॲक्च्युली माझ्या मिस्टरांचं काय चाललं आहे ना, त्यांच्या आता ते आईकडे म्हणल्यावर ऑब्व्हियसली काही ना काही तिथं होणारच. आता बरेच दिवस झाले त्यांना जाऊन, ते कधी गेलेले तीस तारखेला काहीतरी गेलेले, आता बघा ना बारा तारखे आज, अकरा बारा असेल आज. तर बरेच दिवस झाले आणि अजूनही म्हणतात की मी अजून पण दहा बा दहा दिवस येणार नाही. माझ्या आई तिकडे बेचैन आहे घरी जायला. माझ्या नवऱ्याची वाट माझ्यापेक्षा माझ्या आई जास्त बघते आहे, कारण की माझ्या आईला घरी जायचं आहे. <laughs> तिला करमत नाही आहे. गावाकडची रा राहायची सवय असली ना, असं फ्लॅटमध्ये नाही करमत. इथं कसं शेजार नाही पाजार नाही कोण नाही, असं घरात राहायचं, सकाळी उठा आवरा, दिवसभर घरात नाही का. एक आहे माझ्या खाली ओळखीचे झालेले, त्यांची नात आणि लाडू एका शाळेत आहे ना, मग आम्ही घ्यायला सोबत जातो. एक आहे म्हणजे फॅमिलीची ओळख झाली आहे माझी, एक चांगली आहे, मराठी आहे, पण जास्त येणं जाणं असं काही नाही. तर काय झालं, पहिले तुम्हाला विराजचं सांगते. साहिलचा फोन आला होता, म्हणजे ॲक्च्युली मी मला मेसेज आला व्हॉट्सअपला कॉलेजमधून विराजच्या की तुमचा मुलगा कॉलेजमध्ये नाही आलेला, असं मला दोन दिवस दोन वेळा मेसेज आला. मी बघितलं मेसेज, मग मी सरांना फोन केला, त्यात नंबर होता. सरांना फोन केला तर सर मला बोलले की तो नाही आलेला कॉलेजला, तुम्ही थोडंसं लक्ष घाला तुमच्या मुलाकडं. तर म्हटलं ठीक आहे. आणि विराजचं माझं कसं रोज फोनवर बोलणं नाही होत, त्याच्याकडे मोबाईल नाही आहे ना विराजकडे, जेव्हा आपण बोलतो ना त्याच्या मित्राच्या फोनवरनं बोलतो. साहिलला गाडी घेतली ना, त्याच्यामुळं पैसे थोडे नव्हते माझ्याकडं मोबाईल घ्यायला. म्हणलं पुढच्या महिन्यात वगैरे त्याला मोबाईलचं बघू, असं माझ्या डोक्यात होतं माझ्या. तर नाही गेला म्हटलं. मग मी साहिलला सांगितलं तू थोडंसं बघ म्हटलं, तो काय करतो काय नाही, कॉलेजला गेला नाही, काय झालं मला सांग म्हटलं. तू लाडू ओरडती तिकडं, तुम्हाला आवाज येत असेल, लाडू ओरडती तिकडच्या रूममध्ये. तर सांग म्हटलं, तू जाऊन बघ म्हटलं कॉलेजला काय झालं काय नाही. तर साहिल म्हटलं ठीक आहे, मग मी मी चौकशी करतो तुला सांगतो. आणि इकडे माझ्या मिस्टरांचं काय आहे ना, त्यांनी मला एक फोटो पाठवला आहे. एक मिनटं, लाडू आली, कट केलामध्ये लाडू आली होती. तर ॲक्च्युली माझ्या मिस्टरांनी मला एक फोटो पाठवला, एक बाळाला घेऊन, त्यांच्या मित्राचा तो मुलगा आहे. त्यांच्या मित्राला ना तीन मुलं आहे. आधीची दोन मुलं होती आणि आत्ता परत मुलगा आला आणि तो मुलगा आहे एक वर्षाचा. तर माझ्या मिस्टरांचं म्हणणं होतं की तू तर काही करायचा निर्णय घेत नाही, तू नको नको म्हणती, तर हे बाळाला मी माझ्या मित्राला दत्तक द्यायचं आहे, तर मी त्या बाळाला घेतो, पेपरवर्क वगैरे बनवून मी घेणार आणि काही थोडंफार त्या माणसाला त्यांच्या मित्राला अमाऊंट देणार आणि तू तुझा डिसिजन मला सांग, मला बोलले. तर मी म्हटलं मी नाही करणार म्हटलं, आणि मी नाही घेणार आणि मी नाही सांभाळणार.
कारण की ते बाळ आहे एक वर्षाचं, मुलगा एक वर्षाचा, आणि एक वर्षाचा मुलाला चांगलं समजतं, आई वडील ओळखतं ते मुलगा. आणि हे चुकीचं वाटलं मला कुठेतरी. आणि ती एक जिम्मेदारी आहे, ह्या गोष्टी काही सोप्या नाही आहे करणं, नाही का. माझं असं हे वैयक्तिक मत आहे. तर ती एक जिम्मेदारी असती, ते आपल्याकडं आलं म्हटलं आपल्याला जिम्मेदारीने आपल्या लेकरासारखं आपल्याला त्याला सांभाळावं लागणार. आणि ते आणायच्या पहिलेच मी नाही म्हणून सांगितलं, कारण की माझ्याकडनं नाही होणार. मला का बरं काय माहिती, पण ते स्वतःचं थोडंसं मला वेगळं वाटतं, आपलं स्वतःचं ते फरकच पडतो. तर नाही नाही म्हटले मी घेणार. म्हटलं तुम्ही आणू नका, मी तुम्हाला आधीच सांगते, ते तुम्ही तुमचं पाहून घ्या. तुमच्या आईला लईच लागते तर तुमच्या आईला पोसायला द्या म्हटलं, घ्या आणि तुमच्या आईजवळ द्या आणि तिला म्हणा पोस या वयात पोरगं आणि दे त्यांनाच प्रॉपर्टी. मला काही तुमच्या ह्या कसल्या गोष्टीचं मला पहिल्यापासून हे नाही आहे. तर ते सगळं झालं. मग दोन तीन दिवस मी त्यांच्या संग बोललेच नाही, माझ्या मिस्टरांसंग. फोन आला तरी मी नव्हते बोलत, मला रागच आला. पण माझं असं म्हणणं आहे, तुम्ही तिथं काम करायला गेले का हे उद्योग करायला गेले? हां, त्यांना बोलले तुम्ही काम करायला गेले का तुम्ही हे उद्योग करायला गेले म्हटलं. माझ्या माझ्या लाईफमध्ये कसं झालं आहे ना, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, सगळं काही आरामशीर चालू आहे, पण मला ह्या असं काही पुढे हे सगळं काही पुढं समोर येईल ना असं मला खरंच माहिती नव्हतं मला, नाहीतर मी आधी विचार केला असता. आता माझे तुम्ही मला बऱ्याच वेळा विचारलं की ताई तुझे सिज ऑपरेशन झाले, कसं झालं डिलेवरी, मग तीन सीझर झाले आहे माझे. तर आणि माझं असं असं नाही का, एवढ्या काही कठीण परिस्थितीमधून मी निघाले ना, तर मला असं आता कुठेतरी वाटतं की आपलं जे शरीर असतं ना तीच आपली प्रॉपर्टी असते. हे मी तुम्हाला आधीही बोलले आहे बऱ्याच वेळा की आपलं शरीर आपली प्रॉपर्टी, जोपर्यंत शरीर चांगलं आहे ना तोपर्यंत सगळ्या गोष्टी आहे. त्याच्यामुळे आता मला कुठल्याही गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही आहे. मुलगा फिलगा ह्यांना आता ह्या गोष्टीचं खूपच जास्त माझ्या घरामध्ये चर्चा चालू आहे की लाडो झाली चार पाच वर्षाची, आता त्यांचं असं काय होईल म्हणजे मला खरंच माहिती नव्हतं. त्यामुळं मी रात्रंदिवस मी माझ्या आईला पण म्हटलं की आई मला ना हे खूप टेन्शनच झालेलं आहे. तर माझी आई मला म्हणते तू आधीच विचार करायचा होता ना. लागा मला माहीतच नव्हतं की असं काही होईल. आणि लाडूच्या वेळेस मला वाटलं मुलगा होईल आणि होऊन जाईन सगळं व्यवस्थित, पण ते असं झालं नाही का, म्हणजे मला माहीत नव्हतं म्हटलं. पण ते मुलगी झाली ते माझ्यासाठी माझ्या देवाने ते माझ्यासाठी चांगलं केलं आहे की मला मुलगी दिली आहे. मुलगी पाहिजेतच माझं असं म्हणणं आहे. आणि देवाला कुठेतरी माझी कदर आली म्हणून देवाने ती मला मुलगी दिली आहे. मुलगी आईबापाला जीव लावते एवढं मला माहिती आहे. आणि मुलीचं प्रेम हे आईबापासाठी इथून असतं, मनातून असतं. तुम्ही आईबाप भले काही करू, कसं असो, काही असो, पण ते मुलांचं, मुलीचं प्रेम, हां मुलाचं नाही, मुलीचं हे प्रेमच वेगळं असतं आईबापासाठी.
तसं लाडू मला खूप जीव लावते <laughs> आणि मला खूप छान वाटतं वाटतं की मुलगी आहे मला, देवाने दिली. मी देवाचे खूप आभारी आहे की मला मुलगी दिली. आणि विराजचं तर काय झालं आहे काय माहिती नाही आहे काय चाललं आहे. साहिल मला म्हणतोय बारावीला विराजला तुझ्याकडं बोलून घे. बाकी काही गोष्टी झाल्यात काय नाही ते तुम्हाला मी सांगल, ते आता मी चौकशी करते आहे. टेन्शन नाही का, म्हणजे तिकडनं पोरांचं टेन्शन आहे, इकडनं यांचं टेन्शन चालू झालेलं आहे. भले मी आता घरात आहे, माझ्याकडे टाईम आहे, मी व्हिडिओ बनवू शकते, टाकू शकते रोज रोज, पण ना सुचत नाही अहो मला काही. म्हणजे काही असं डोक्यात असलं ना सुचत नाही मग व्हिडिओ बनवायला, नको वाटतं. आज बहीण आली होती दिवस दुपारी, मग आज आमच्या सकाळी आम्ही असं सहज आम्हाला पुरणपोळ्या खाऊ खाऊशी वाटल्या म्हणून आम्ही पुरणपोळ्या केल्या. आज आईला मी आईने मी पुरणपोळ्या, सार, भात बस एवढंच केलं होतं आज. मग आज सहज दुपारी बहीण आली, थोडाफार गप्पा वगैरे मारल्या, पाच वाजेपर्यंत ते थांबले आणि नंतर गेले. लाडूच्या पप्पांनी मला ते रोज डे होतं ना त्या दिवशी, तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल शॉर्ट व्हिडिओ, तर ही अंगठी पाठवली आणि हे फ्लावर पाठवले होते. हे तर तुम्ही बघितलंच ना शॉर्ट व्हिडिओमध्ये. मला लाँग व्हिडिओ नाही जमत ना टाकायला, म्हणून मी शॉर्ट व्हिडिओमधूनच तुमच्यासोबत मी कनेक्ट राहते, म्हणजे तुम्हाला माहिती पडते की काय चाललं आहे काय नाही, नाही का. आणि सवय लागली ना तुमच्याशी बोलायची, तुमच्याशी गप्पा मारायची सवय लागली मला. <laughs> मला पण असं तीन दिवस, चार दिवस, पाच दिवस होऊन गेले का बाई मी बोललेच नाही तुम. आणि ते काय होतं, मी व्हिडिओ टाकलं नाही ना तुम्ही माझ्याशी बोलत नाही, म्हणजे तुम्ही मला कमेंट करता, लेटेस्ट व्हिडिओ टाकला का तुमच्या कमेंट्स येतात, मग असं वाटतं की तुमचं माझं कॉन्टॅक्ट आहे. आणि व्हिडिओ टाकला नाही ना मग असं वाटतं बाई किती दिवस झाले मी तुमच्याशी गप, म्हणजे तुमचं माझं बोलणंच झालं नाही असं होतं मला. <laughs> आणि व्हिडिओ नाही टाकलं ना तुम्ही लोकं कमेंट पण नाही करत मला, असं होतं ना ते. तर ती एक मला सवय होऊन गेलेली आहे तुमच्याशी गप्पा मारायची. आणि माझ्या म्हणजे तुम्हाला हे माहिती आहे की मला कुठलाही प्रॉब्लेम असो किंवा माझ्या मनात जे काही असेल ते तुम्हालाच मी शेअर करते. आता माझी बहीण आलती तर मी तिच्यासोबत पण माझ्या ह्या गोष्टी शेअर नाही केल्या. आईसोबत पण शेअर करते, पण आईसोबत म्हणजे थोडंफार करते शेअर, जास्त नाही शेअर करत. तुमच्याशीच जास्त करून मी शेअर करते, कारण की तुम्ही खूप छानपैकी मला समजून सांगता आणि काही गोष्टी तुम्हाला समजतात. आणि तुम्ही एवढे सगळेजण आहेत, प्रत्येकाचं काय म्हणणं आहे हे मला समजतं तुमच्या कमेंटमुळं. मी त्या वाचते आणि भरपूर सर त्याच्यातनं मला मग माहिती पडतं की नाही असं नाही असं, असं नाही असं. भरपूर तुमच्या कमेंटमुळे आत्तापर्यंत मला काही काही गोष्टीचं नॉलेज आलेलं आहे, बरोबर का नाही. आणि म्हणजे असं होतं असं. तर बघूया आता, नाही म्हणून सांगितलं त्यांना. पण हा जो विषय आहे ना आमच्या घरात, हा फार जास्तच ताणून धरला आहे ह्या लोकांनी. आता बघू ते आल्यावर कधी येतात कधी नाही. त्यांना तिकडं मस्त त्यांचं मन रमून गेलं तिकडं. यायचं म्हणतात मला तिकडे येऊशीच नाही वाटत, तिकडं चांगलं वाटतं त्यांना. त्यांचं घर आहे, त्यांचं गाव आहे, त्यांची तिथं नातेवाईक आहे, आजूबाजूला बहीण आहे. मोठ्या बहिणीचा काल बड्डे झाला, लय मोठी पार्टी केली. बड्डेला सगळेजण गेले होते, मला फोटो व्हिडिओ पाठवले. मोठी बहीण आहे, सगळ्यात मोठी बहीण त्यांची, सगळ्यात मोठी बहीण टीचर आहे. टीचर म्हणजे कॉलेजमध्ये टीचर आहे मोठी बहीण. तिचा बड्डे होता तर आईला पण दाखवले फोटो वगैरे माझ्या. सगळे होते, मीच नव्हते. <laughs> असं ते त्यांच्या फॅमिलीमध्ये आहात. म्हटलं मी जास्त काही फोन करून त्यांना डिस्टर्ब वगैरे काहीच करत नाही. राहा, तुम्हाला राहायचं आहे ना तोपर्यंत तुम्ही मन भरून राहा. आणि माझ्या नवऱ्याचं म्हणजे आपण किती काही करू ना, त्यांचं मन सगळं तिकडंच अडकलेलं आहे त्यांचं, असं आहे. <laughs> इकडं चांगलं आहे, इकडं भाले छान जेवण भेटतं, सगळ्या गोष्टी चांगल्या आहे. आणि इकडं मला सगळे विचारतात, मी घर पाडतोय तर मला मला दहा घरामधून पन्नास वेळा विचारतात की नाही का चहा, कोणी चहा देतं, कोणी काय देतं. तिथं कसं तिथं घर बा पाडताय ना, आजूबाजूला सगळे यांच्या ओळखीचे. ऑब्व्हियसली हे लहानपणापासून तिथे राहिले म्हटल्यावर. आता मी माझ्या गावाला सगळे आजूबाजूचे लोकं मला ओळखतात, ते एक वेगळं असतं नाही का. आणि त्यांच्या घरी पण तसंच सगळे लोकं त्यांना ओळखतात, विचारतात, ते त्यांना छान वाटतं माझ्या मिस्टरांना. मला म्हणतो काय आपण हे हे इथे राहतो असं नाही की इथे कोणाचं कोण कोणाला बोलत नाही, काय नाही काय नाही. मग तुमचीच नोकरी म्हणून आपण राहतो ना म्हटलं, नोकरी पण महत्त्वाची आहे ना. हां, आता मी तुम्ही असं म्हणतात, मी म्हटलं त्यांना मी दहा वर्ष आ नाही आठ वर्ष कोलकातामध्ये राहिले, मी एकटी राहिले, कोणाच्या लग्नाला नाही, कार्याला नाही, पोरं नाही जवळ, कोण नाही जवळ, एकटीने मी दिवस काढले. आणि खूप म्हणजे माझ्या आयुष्यातले खूप खराब दिवस मी तिथे काढले मी खरंच. आणि मी कधीही विसरणार नाही माझ्या लाईफमध्ये जे काही आत्तापर्यंत प्रॉब्लेम्स उभे राह राहिले आणि ज्या काही प्रॉब्लेम्समधून मी निघाले ना, हे मी कधीही विसरणार नाही, कधीच नाही. कारण मला असं वाटतं की एवढं सगळं दुःख माझ्या वाट्याला दिलं, एवढं सगळं म्हणजे सांगण्यापलीकडं. हां, आणि अजूनही माझ्या लाईफमध्ये म्हणजे चालूच आहे हो. एक म्हणतो ना असं आपण आता वाटतं, असं वाटतं की मला आता फ्री व्हावं, मी सगळ्या टेन्शनमधून मी फ्री व्हावं, पण तसं काही नाहीच. हे काय नवीन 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 मागं लागलं आहे माहीत नाही, काय आहे नशिबात आणि काय नाही, नाही माहिती. आणि त्यात माझे पोरंही मला समजून घेत नाही, पोरांना कळत नाही आपली आई एवढं कष्टातनं निघाली आई, आपली आई एवढं लांब राहिली, एवढे दिवस एकटी राहिली. हां, तिथं ना आपले नातेवाईक ना कोणी ना कोणी नाही. चेन्नईला होते मी एक वर्ष, कोलकाताला राहिले मी आठ वर्ष. हां, बाहेर बाहेर राहिले, काही नाही, बाहेरची लाईफ काही नाही. फक्त ते असं बोलायला असतं की मोठा लय भारी सिटी आहे आणि ही सिटी, ते सगळं बोलायला असतं, पण तसं रिअलमध्ये जो माणूस राहतो ना त्यालाच माहिती आहे, काही नसतं ते सगळं.
पोरांनी मला माझ्या पोरांनी मला व्हिडिओ बघत जरी असतील ना, पोरांनी फक्त समजून घ्यावा की आपल्या आईने खूप त्रास काढला आहे. आपण असं कॉलेजला न जाणं, खोटं बोलायचं आई संग, हां, हे चुकीचं करतो. आता काय काय माहीत नाही मला, तो असं का करतो आहे, काय झालं आहे काय नाही. त्यांनी साहिलला सांगितले, पण साहिल काही मला बोलला नाही अजूनपर्यंत. तर मला म्हणतो आहे साहिल, तू त्याला इथे ठेव, बारावीला तू तुझ्या इथे ठेव सा विराजला. आणि माझे मी जेव्हा सरांसंग बोलले ना विराजच्या, त्या सरांनी मला बरंच काही काही बोलले. मी नाही सांगत इथे आत्ता. मी त्या विषयाचा पूर्ण तपास करेल सगळ्या गोष्टींचा, मग मी तुम्हाला सांगेल काही गोष्टी नंतर ना. ठीक आहे ना. काय झालं काय नाही विराजचं, का तो कॉलेजला गेला नाही सांगेल. ठीक आहे, चला येते मग. ठीक आहे, तुम्हाला काय बोलायचं आहे मला कमेंट करा की माझं कुठे चुकतं किंवा जे काय असेल. ठीक आहे, चला मग येते. बाय.